श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंतीच्या दिवशी या वस्तू दान करा, आयुष्यात कधीच पैशांची कमी भासणार नाही. आज सर्वत्र मोठ्या धूमधडाक्यामध्ये हनुमान जयंती साजरी करण्यात येणार आहे. तुम्ही या सर्व गोष्टी दान करण्यासोबतच या दिवशी उपवास आणि प्रार्थना देखील करू शकता. संकटमोचक देवता हनुमान यांची जयंती दरवर्षी मोठ्या धूमधडाक्यात आणि श्रद्धेनं सर्वत्र साजरी केली जाते. यावर्षी शनिवारी बारा एप्रिल रोजी हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीनिमित्त देशभरातली हनुमान मंदिरांना सुंदर फुलांची आरास करण्यात येते. या दिवशी भक्त मोठ्या श्रद्धेने उपवास करतात, हनुमानाची पूजा करतात, प्रार्थना करतात, भजन कीर्तन यासारख्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येते. भक्त आपली इच्छा देवापुढे व्यक्त करतात. पण तुम्हाला माहीत आहे का, हनुमान जयंतीच्या दिवशी आपण अशा काही गोष्टी दान करू शकतो ज्यामुळे तुमच्यावर सदैव हनुमानांची कृपा राहील, तुमच्या आयुष्यात सुख, शांती, स्थैर्य आणि समृद्धी येईल. जाणून घेऊयात हनुमान जयंतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी दान कराव्या त्याबद्दल. हळदीचं दान. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जर हळद दान केली तर तुमच्या घरात धनधान्य संपदा राहते. हळदीच्या दानाकडे आर्थिक समृद्धीचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. धान्याचं दान. हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही जर गरजू व्यक्तीला धान्याचं दान केलं तर तुमच्यावर सदैव लक्ष्मी मातेची कृपा राहते. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. लाडवाचं दान. असं म्हणतात की हनुमानजींना लाडू हे अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही जर हनुमान जयंतीच्या दिवशी लाडवाचं दान केलं तर तुम्हाला आर्थिक स्थिरता येते, तुमच्या करिअरमधील अडचणी दूर होतात. फुटाणे आणि गुळाचं दान. हनुमानजींना फुटाणे आणि गूळ हे अत्यंत प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही जर हनुमान जयंतीच्या दिवशी फुटाणे आणि लाडूचं दान केलं तर तुमच्या घरात आर्थिक समृद्धी येते व सर्व प्रकारचे कष्ट दूर होतात. या सर्व गोष्टी दान करण्यासोबतच या दिवशी उपवास आणि प्रार्थना देखील करू शकता. संकटांपासून रक्षण करणारे सात प्रभावी हनुमान मंत्र.
एक. ओम श्री हनुमते नमः. दोन. ओम ऐं श्री हनुमते श्रीरामदूताय नमः. तीन. अंजनी गर्भसंभूत कपुरे रामप्रिय नमोस्तुते हनुमन रक्ष सर्वदा. चार. ओम श्री वज्रदेहाय रामभक्ताय वायुपुत्राय नमो नमः. पाच. ओम अंजनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत प्रचोदयात्. सहा. ओम नमो भगवते आंजनेयाय महाबलाय स्वाहा. सात. त्वमस्मिन् कार्ये नियोज्य प्रामाणिकः हरिसत्तम हनुमान यत्नमस्तु दुःखक्षयकरो भव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.